सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते उद्या चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे सोन्यासारखा दिवस आहे महिला असतील पुरुष दादा सर्वांनी लवकर उठायचं आहे ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करा नाही जमलं किमान सातच्या अगोदर आपली आंघोळ वगैरे झालीच पाहिजे उद्या सर्वांनी अगदी लहान लेकरांपासून महिलांनो उपाय जरूर करा लहान असो मोठं असो प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात किमान चमचाभर गाई गाईचं दूध टाकून आंघोळ करायचं आहे कितीही शारीरिक मानसिक त्रास असतील आर्थिक त्रास असतील तुम्हाला तर नक्की उद्या गाईचं दूध टाकून आंघोळ करायचं आहे गाईचं दूध श्रावणी सोमवारी जी व्यक्ती गाईचं दूध आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करते त्या दूध मिश्रित पाण्याने तिचा गुरु ग्रह आणि शुक्र ग्रह इतका मजबूत होतो इतका स्ट्रॉंग होतो की तिला पैशांविषयी अडी अडचणी असतील काही आयुष्यात त्या संपूर्ण नष्ट होतात आणि तिच्या आयुष्यावर ती त्या व्यक्तीवर लक्ष्मी माता कायम प्रसन्न राहते लक्ष्मी खेचून येते त्या ल व्यक्तीच्या घरात आणि ती त्या व्यक्तीवर लक्ष्मी माताचा अखंड आशीर्वाद कृपा आशीर्वाद प्राप्त होतो तुमच्या आर्थिक अडचणी संपून जातील आणि तुमच्या घराची लेकरा बाळांची भरभराटी होईल म्हणून उद्या गाईचं दूध टाकून घ्या महिलांनो तुमच्याकडं जरी पुडीचं दूध येत असेल चालेल तापवण्याच्या आधी थोडंसं वाटीत काढून घ्यायचं आहे उपाय सेवा करण्यासाठी दूध आवश्यक आहे उद्या श्रावणी सोमवार आहे दूध महादेवांना इतकं प्रिय आहे पाणी दूध पंचामृत तूप म ज जे पदार्थांनी तुम्ही अभिषेक घालाल महादेव आहे भोळ्या भोळ्या बो, मनाने केलेली सेवा नक्कीच आपली कबूल करत असतात स्वीकार करतात आणि आपली झोळी भरभरून देतात उद्या दूध थोडंसं बाजूला काढून ठेवा महिलांनो आंघोळीच्या पाण्यातसुद्धा टाका लहान लेकरांपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांनी दूध टाकून आंघोळ करायचं आहे मग महिलांनो तुम्ही डोक्यावरून आंघोळ केली पुरुषदादांनी केली डोक्यावरून आंघोळ तरी कुठलेही दोष तुम्हाला लागणार नाही दूध टाकून आंघोळ करायचं आहे यामुळे तुमचे ग्रहमान सुधारतील काही दोष असतील तुमच्या आयुष्यात ते सुद्धा ग कुंडलीत काही दोष असतील संपून जातील आणि महादेवांची कृपा होईल भोळीनंतर महिलांनो घरदार स्वच्छ करायचं आहे उंबर हळद कुंकूला वाहून फुलं वाहून पूजा करायची आहे माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी उद्या दोन्ही वेळेला दाराशी तुपाचा दिवा लावा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा आपल्या मुख्य दाराशी अगदी थोडा वेळ जरी चालेल ना सकाळी आणि संध्याकाळी आता सकाळी नाही जमलं माझ्या महिलांना ऑफिसला वगैरे जायची घाई असेल किमान संध्याकाळी तरी प्रदोष काळानंतर तुम्ही दिवा माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी तिळाच्या तेलाचा किंवा गाईच्या तुपाचा दिवा उद्या मुख्य दाराशी नक्की लावून द्या बघा सोन्यासारखे दिवस येतील खूप सुंदर सोन्यासारखे अनुभव येतील माता लक्ष्मी धावत येईल आणि तुमचं घर सोडून कधी जाणार नाही तिळाचा तेलाचा लावा किंवा गाईच्या तुपाचा लावा पण उद्या मुख्य दाराशी दिवा जरूर लावा लहानशी दाराशी रांगोळी काढा आपल्या मुख्य उंबरठ्याची पूजा करा नंतर आपल्या देवी देवतांना अभिषेक करायचा आहे सर्वांकडं शिवपिंडी असणार आहे तुम्ही साधासुद्धा अभिषेक करू शकता घरात सुद्धा रुद्र अभिषेक करू शकता घरात मंदिरात सुद्धा तशा पद्धतीने करू शकता साधा अभिषेक करायचा असेल तुम्हाला तर गाईच्या दुधाने जरी केला तुम्ही आधी पाण्याने नंतर दुधाने पुन्हा स्वच्छ पाण्याने चंदन थोडंसं घसून घ्यायचं चंदन जरी चमचाभर तुम्ही चंदनाने अभिषेक घातला पुन्हा स्वच्छ पाण्याने असा साधा अभिषेक करू शकता तुम्हाला रुद्र अभिषेक करायचा असेल आधी शिवपिंडी आपली तामणात घ्यायची आहे नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे मग नंतर दुधाने दह्याने साखरीने मदाने तुपाने तुमच्याकडं ऊसाचा रस असेल उसाच्या रसाने सर्व पदार्थांनी चमचा चमच्याने अभिषेक घालायचं ओम नम शिवाय मंत्र जप थांबवू नका मंत्र जपत राहायचा आहे त्याचबरोबर पुन्हा स्वच्छ पाण्याने पुन्हा शिवपिंडी स्वच्छ करून घ्यायची आहे आणि लहानशी तांदळाची रास करायची आहे आणि त्या तांदळाच्या राशीवर तुम्ही वेगळी पूजा मांडत असाल तुम्ही पाटावर वगैरे तिथं स्थापन करायचं आहे काही लोक तामणामध्येच पूजा वगैरे मांडतात तुम्ही त्यात मांडू शकतात किंवा तुमच्या देवघरात तुम्ही शिवपिंडी स्थापन करत असाल ज्या जागी रोज ठेवतात स्थापन करतात शिवपिंडी तिथंसुद्धा मांडू शकता तुम्ही पूजा किंवा वेगळा पाठ घेऊन जशी तुमची पद्धत असेल दर सोमवारची तशाच पद्धतीने करायचं आहे साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा घरच्या घरी रुद्र अभिषेक करता येतो त्याचबरोबर बेलाची पानं उद्या तुम्हाला बेलाची पानं अर्पण करायची आहे तुम्ही तुमच्याकडं जेवढी बेलपत्र असेल एक हजार आठ असतील एक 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 हजार एक असेल महादेवांना शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करायचं आहे किमान पहिल्या पानावर तिन्ही पानांना तुम्हाला चंदनाचं बोट लावायचं आहे ओम नमः शिवाय किंवा तुम्ही एखाद्या काडीने ओम नमः शिवाय सुद्धा लिहून ते बेलपत्र पालथ्या स्वरूपात चिकना भाग शिवपिंडीवर आला पाहिजे अशा पद्धतीने बेलपत्र अर्पण करू शकता महादेवांना शिवपिंडीला चंदन लावायचं आहे भस्म लावायचं आहे एखादं अत्तर असेल तुमच्याकडं अत्तर लावलं किंवा पाण्यात जरी तुम्ही अत्तर टाकून दिलं आणि त्या अत्तर मिश्रित पाण्याने जरी अभिषेक केला ना महादेव आहे प्रसन्न होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात उद्या जेवढी भोळ्या मनाने सेवा जमेलना महिलांनी पुरुषांनी नक्की करायची आहे लेकरांकडूनसुद्धा महादेवांना बेलपत्र अर्पण करून घ्यायचं आहे बेलाचं फळ असेल फू पांढरी फुलं अर्पण करायची आहे त्याचबरोबर धोत्र्याचं फूल तुम्हाला मिळालं धोत्र्याचं फळ मिळालं नक्की अर्पण करा महादेवांना महादेवांची सेवा करावी महादेवांची छान अशी सेवा केल्यानंतर काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा तुम्ही खडी साखरेचा दाखवा किंवा दूध साखरेचा दाखवा किंवा तुम्ही उपवास करत असाल उपवासाच्या पदार्थांचा जरी फळांचा वगैरे फलाहार घेऊन तुम्ही उपवास करत असाल पण आधी शिवशंकरांची शिवपिंडीची पूजा करा स्थापना करा बेलपत्र फुलं अर्पण करा नैवेद्य दाखवा आणि मगच तुम्हाला फलाहार करायचा आहे सकाळी लवकर उठून पूजा वगैरे केली आणि मग तुम्ही उ फलाहार घेतला किंवा तुम्ही कुणी कुणी साबुदाना खिचडी वगैरे हे पदार्थ खाऊनसुद्धा उपवास करतात दूध दही घेऊनसुद्धा उपवास करतात तुमची जशी परंपरा आहे तुम्ही जसं दर सोमवारी व्रत उपवास करता तशाच पद्धतीने करायचं आहे फक्त भगर या उपवासाला चालत नाही तुम्ही भगर सोडून इतर इतर पदार्थ खाऊ शकता पण महादेवांचे उपवास आपण जेव्हा करतो हरतालिका करतो महाशिवरात्री करतो श्रावणी सोमवार करतो फलाहार दूध वगैरे घेऊन केला जातो हा उपवास तुम्ही फलाहार घेऊ शकता किंवा साबुदाना खिचडी वगैरे तुम्हाला जसा झेपेल उपवास तशा पद्धतीने करायचा आहे आधी तुम्ही कडक उपवास केले आणि आता तुम्हाला उपवास नाही जमत भोले नात आहे आपल्या लेकरांना नक्कीच समजून घेता तुम्ही साधी पूजा आणि सेवा जरी केली तुमच्याकडून नाही उपवास जमला महिला असतील पुरुष दादा गोळ्या वगैरे चालू असतात नाही जमला उपवास तुम्हाला नाही तुम्ही उपवास केला महादेव आपल्यावर कधीच रागवत नाही लेकरांवर आपले आ आईबाप कधीच आपले लेकरांवर रागवत नाही तुमच्याकडून नाही झाला उपवास गरोदर महिला अस असतील आधी उपवास केले आहे तुम्ही आणि आता नाही जमत तुम्हाला तुम्ही उपवास नका करू तुम्हाला बाळ झाल्यावर बाळ मोठं झाल्यावर तुम्ही पुन्हा उपवास शक सुरू करू शकता ज्यांना अजिबात उपवास जमत नाही त्यांनी फक्त सेवा पूजा करा मनापासून हृदयापासून मनापासून भोळ्या भाबड्या मनाने केलेली सेवा कधीच व्यर्थ जात नाही आणि श्रावणात महादेवांची सेवा तर कधीच खाली जात नाही भरभरून आशीर्वाद कृपा आशीर्वाद नक्कीच मिळतात अगदी सात सात पिढ्यांना आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतात आपल्या लेकरा बाळांची प्रगती होते म्हणून उद्या भोळ्या भाबड्या मनाने आपल्याला सेवा करायची आहे उद्या दुसऱ्या श्रावणी सोमवारची शिवा मूठ असणार आहे पांढरे तिळ उद्या पांढरी तिळीची आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे तुम्ही सव्वा मूठ अर्पण करू शकता किंवा तीन मुठी धान्य अर्पण करू शकता कुणी कुणी पाच मुठी अर्पण करता कुणी सहा तकरा तुमच्यावर आहे तुम्ही एक मूठ अर्पण करा सव्वा मूठ अर्पण करा तीन मूठ अर्पण करा तर तुम्हाला थो पांढरी तीळ घ्यायची आहे उजव्या हातात तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्या आणि उभी शिवामूठ एका हातात मूठ धरायची शिवामूठ दुसऱ्या हाताने थोडं थोडं पाणी सोडत सोडत तुम्हाला ओली शिवामूठ शिव पिंडीवर अर्पण करायची आहे ज्यांना घरी सेवा जमेल त्यांनी घरी करा तुम्हाला मंदिरात पण जाता येईल मग तुम्ही घरी पण सेवा करा शिवा घरी पण शिवामूट अर्पण केली मंदिरात पण केली तरीही चालेल असं नाही की तुम्ही घरी शिवामूट अर्पण करू नका आणि मंदिरातच करावी असं नाही ज्यांना मंदिरात जाता येईल त्यांनी मंदिरात जाऊन करा ज्यांना घरी करता येईल त्यांनी घरी सेवा करा आणि तुम्हाला दोघं ठिकाणी सेवा जमली ना जेवढी सेवा होईल ना आपल्याकडून तेवढंच बघायचं आहे श्रावणी सोमवारी आपल्याकडून जेवढी भोलेनाथांची शिवशंकरांची सेवा जमेल ना तेवढी बघा उद्या कुणाच विषयी निंदा नालस्ती करू नका हा काय करतोय तो को आपल्याविषयी कोणी वाईट बोलू द्या काही करू द्या सर्व काही महादेवांवर सोपवा आपल्या स्वामींवर सोपवा आणि मग सेवा करायची आहे कुणाच विषयी द्वेष किंवा कुणाविषयी वाईट विचार अजिबात ठेवू नका नाही तर आपली सेवा व्यर्थ आहे अजिबात कुणाच विषयी वाईट चित चिंतू नका कुणी तुम्हाला कितीही त्रास देऊ द्या सर्व काही महादेवांवर सोपवा त्याचं पण भलं हो आपलं पण भलं हो ह्याच हेतूने आपल्याला उद्या सेवा करायची आहे कुणाच विषयी विचार करू नका आणि महादेवांच्या मंदिरात गेल्यावर तर कुणाच विषयी विचार करू नका फक्त महादेव आणि मी एवढाच विचार करा आपण स्वामी स्वामींच्या केंद्रात गेल्यावर फक्त आपले स्वामी आणि आपण एवढंच आपल्यामध्ये कुणीच नाही अगदी घरातले व्यक्ती सुद्धा नाही तसंच फक्त आपण आणि आपले महादेव एवढाच विचार करून तिथं बसा आणि दोन मिनटं का होईना ओम नम शिवाय ओम नम शिवाय किमान अकरा वेळा एकवीस वेळा किंवा एक, कि एक माळ जप करता आला मंदिरात बसून नाही जमलं मंदिरात गर्दी आहे तुम्ही घरी सुद्धा ही सेवा करू शकता आपण नित्य सेवा करतो आपण मा स्वामींची तर माळ घेतोच मग आपण ओम नम शिवाय एक माळ जरूर हा मंत्र जप करायचा आहे झालंच तुम्हाला तर शिवलीला अकरावा अध्याय दर सोमवारी शिवलीला मृतातील अकरावा अध्याय घरी नक्की पठण करत जा थोडासा मोठ्या स्वरात पठन करावा जी पण आपण आपल्या सर्व तिथींना आपल्या आपन आपन देवी शुभ तिथींना आपल्या देवी देवतांची सेवा करतो ना आपल्या वास्तूला सुद्धा कळली पाहिजे वास्तुपुरुष नेहमी तथास्तू म्हणत असतात आपल्या देवी देवतांचे जे मंत्रोच्चार करतो आपण पठन करतो बोलतो ऐकतो ते थोडंसं मोठ्या स्वरात बोलायचं आहे कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणते उद्या आपल्या वास्तूत कुणाच विषयी वाईट अपशब्द निघेल आपल्याकडून या गोष्टी टाळा आहे कारण वास्तू आपल्या वास्तूत नेहमी चांगल्याच गोष्टी आपल्याकडून बोलल्या गेल्या पाहिजे म्हणून उद्या तरी हा नियम सर्वांनी पाळायचा आहे तर उद्या श्रावणी सोमवार उद्याची शिवा मूठ असणार तीळ आपण शिवामूठ अर्पण करायची आहे उभा उभी शिवामूठ सर्वांकडून महिला पुरुष विद्यार्थी असतील लहान लेकरं असतील जेवढी सेवा होईल ना उद्या तेवढी लेकरांकडून सुद्धा करून घ्या मुलांकडून सुद्धा बेल फूल अर्पण करून घ्या महिलांनो तिळाची छोट्या हाताने का होईना मुठभर तीळ महादेवांच्या शिवपिंडीवर लेकरांकडून सुद्धा अर्पण करून घ्यायचं आहे चार दिवस पाच दिवस असतील महिलांनो सेवा करू नका त्याचबरोबर उद्या आईने प्रत्येक आईने आपल्या देवघरात एक दिवा लावायचा आहे मुलांसाठी एक दिवा आईने जरूर लावा तिळाच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे आता बऱ्या सगळ्यांकडंच तिळाचं तेल असतंच असं नाही मग काय करायचं आहे महिलांनो दुहेरी वातीचा दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे त्यात दुहेरी वाट टाका तुम्ही जे देवांसाठी तेल वापरता दिव्यासाठी ते तेल टाकायचं आहे आणि त्या दिवे तुम्हाला एक कापराचा तुकडा भीमसेन कापूर असो किंवा साधा कापूर एक कापराची वडी टाकून द्या आणि एक चिमुडभर तीळ मग पांढरी असो काळी असो काळी पण असली अतिशय उत्तम पांढरी असेल जी महादेवांना अर्पण करत आहात ती तीळ चिमुडभर तीळ तुमची इच्छा बोलून ती तीळ त्या ते दिव्यात टाकून द्यायचे आहे आणि मुलांविषयी ज्या अडीअडचणी असतील मुलांविषयी ज्या इच्छा असतील त्या बोलून घ्यायचं आहे आणि महादेवांना तुमची प्रार्थना करून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे तिळाचं तेल असेल तर तुम्ही तीळ नाही टाकली तरीही चालेल आता तिळाचं तेल नसेल तुमच्याकडं तर मग चिमूटभर तीळ काळी असो पांढरी असो त्या दिव्यात टाका आणि एक कापूर वडी जरूर टाकायची आहे आणि मग तो दिवा प्रज्वल ित करायचं आहे तिळाचं तेल लावल्याचं आपल्याला पुण्य प्राप्त होणार आहे उद्या तिळाचा तेलाचा दिवा एक कापूर वडी टाकून नक्की उद्या महिलांनो लावून द्या घरात कितीही दुःख दारिद्र्य असू द्या कटकटी असतील भांडणं होत असेल मुलं मुलं ऐकत नसतील तुमचे स्वतःहून त्यांचं नुकसान करून घेत असतील किंवा मुलांचं शिक्षणात नोकरीत काही अडीअडचणी येत असतील मुलांना हवं तसं यश मिळत नसेल मुलांची प्रगती होत नसेल घरात लक्ष्मी टिकत नसेल असेल पती देवांना तुमच्या काही कामात अडी अडचणी येत असतील तुम्ही स्वतः काही काम करताय व्यवसाय करताय किंवा नोकरी करताय तुम्हाला काही अडी अडचणी असतील कुणी विनाकारण तुम्हाला त्रास देत असेल जगातलं कितीही मोठं संकट असू द्या एक दिवा प्रत्येक आईने प्रत्येक महिलेने आपल्या देवघरात तिळाच्या तेलाचा जरूर दिवा महादेवांच्या शिवपिंडी समोर नक्की लावून द्या बघा दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करा दिव्याला आसन द्या ताटलीवर दिवा ठेवा किंवा फुलांच्या राशीवर किंवा तुम्ही तांदळाची लहानशी रास केली आणि त्यावर जरी दिवा ठेवला चालेल दिवस रात्र तो दिवा जळू द्या अखंड दिवा लावून ठेवायचा आहे उद्या घरात देवघरात अंधार होणार नाही याची काळजी घ्यायची आहे जास्तीचं तेल टाकून ठेवायचं आहे आणि व्हीजलाच काही घाबरू नका महिलांनो पुन्हा महादेवांचं मंत्र जपा ओम नम शिवाय पुन्हा दिवा प्रज्वलित करून द्यायचा आहे पण काळजी घ्या की दिवा भिजणार नाही आणि मुलांसाठी एक दिवा असा प्रत्येक आईने तिळाच्या तेलाचा जरूर लावून द्या तिळाचं तेल नाही चिमुडभर तीळ टाका तसाच दिवा महादेवांच्या मंदिरात सुद्धा लावता आला तर बघा नक्की महिलांनो उद्या महादेवांच्या मंदिरातसुद्धा जाऊन अभिषेक करायचा आहे साध्या पाण्याने करा दुधाने करा किंवा पंचामृताने करा तुम्हाला रुद्र अभिषेक करायचा असेल तिथं गर्दी असते आपल्याला ह्या सेवा जमत नाही मंदिरात आणि असेल तुम्हाला जागा बसायला मंदिरात तर तुम्ही तसंही करू शकता आधी पाण्याने दुधाने दह्याने साखरेने मदाने तुपाने उसाचा रस असेल सर्व तुमच्याकडं फळांचा रस असेल सर्व पदार्थ महादेवांना खूप प्रिय आहे बेलाने अभिषेक करा असा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही रुद्र अभिषेक करू शकता पुन्हा स्वच्छ पाण्याने पुन्हा चंदन भस्म अर्पण करा महादेवांना बेल अर्पण करायचं आहे पालथ्या स्वरूपात चिकना भाग महादेवांच्या शिवपिंडीवर आला पाहिजे एक तरी बेलपत्राला तुम्ही चंदनाचं बोट लावायचं आहे मनाची इच्छा बोलून आणि महादेवांना शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे मागची जी गाठ असते तुम्हाला बेलपत्राला ती काढून घ्यायची आणि मग बेलपत्र अर्पण करायचं आहे उद्या महादेवांची मंदिरात सेवा करा आणि घरी सुद्धा सेवा करायची आहे एखाद्या किंवा एखादा ब्राह्मण असेल मंदिरात तर तुम्ही तुमच्याकडून जेवढी तीळ दान करता येईल ना माझे महिला असतील पुरुष दादा थोडीशी मूडभर तीळ कोणाला दान करता आली तुम्हाला तर अतिशय उत्तम काळी तीळ दान करा किंवा पांढरी तीळ दान करा तरी चालेल पण तुम्ही उद्या तीळ दान करायचे आहे कुणी गोर गरीब असतील तिथं त्यांना काहीतरी खायला वगैरे अन्नदान सर्वात श्रेष्ठ दान, सर्वा दान असतं पैशांपेक्षा अन्नदान उद्या अन्नदान करता आलं तुम्हाला तर नक्की करा कुणी गरीब व्यक्ती असेल शिक्षणाला किंवा कपडालत्ता तुम्हाला दान करता आलं तर उद्या नक्की दान करा उद्या महादेवांच्या मंदिरात सुद्धा सेवा करायची आहे शिवपिंडीवरून एखादं बेलपत्र मिळालं तुम्हाला तर घरी घेऊन या कुणी वाहिलं आहे बघू नका की मीच वाहिलं आहे आणि तेच बेलपत्र मला घरी आणायचं आहे असा अट्टाहास नको जे पे बेलपत्र तुम्हाला महादेवांचा प्रसाद स्वरूप हातात येईल ते बेलपत्र घरी घेऊन यायचं आहे आणि ज्या व्यक्तीचा तापट स्वभाव आहे काही त्रास आहे काही बाधा आहे काही आरोग्य नीट राहत नाही आजारपण आहे अशा व्यक्तीला ते बेलपत्र खाण्यास द्यायचं आहे किंवा तुम्ही सर्वांनी जरी आता तुम्ही चार लोकं आहात पाच लोक आहात तुम्ही पाच जरी बेलपत्र शिवपिंडीवरून उचलून आणले आणि प्रत्येकाने उद्या प्रसाद स्वरूप नक्की खायचं आहे बघा किती सोन्यासारखे अनुभव येतील कितीही त्रासात असू द्या कुठली बाधा आरोग्य नीट नसेल मुलांची प्रगती आणलेली असेल कुणी नजर बाधा लावून जात असेल मुलांना घराला वगैरे तुम्हाला तर संपूर्ण दोष नष्ट होईल काही पितृदोष असतील ते सुद्धा नष्ट होईल महादेवांना अभिषेक घातलेलं तीर्थ सुद्धा जलाधारीच्या इथून किमान चमचा भरका होईना घरी प्रत्येकाने नक्की घेऊन या थेंबेंब का होईना प्रत्येकाने ते प्रसाद स्वरूप घ्यायचं आहे बेलपत्र प्रसाद स्वरूप खायचं आहे जरी उपवास असेल तुमचा तरी पण हे हा प्रसाद प्रत्येकाने नक्की खायचा आहे महादेवांच्या मंदिरात खाली हात जाऊ पण नका आणि घरी येताना खाली हात येऊ पण नका जो तांब्या घेऊन जातो आपण अभिषेक करण्यासाठी त्यात थोडंसं तीर्थ घरी घेऊन यायचं आहे आणि प्रत्येकाने थोडं थोडं तीर्थ प्यायचं आहे आणि एक एक बेलपत्र महादेवांना अर्पण केलेलं नक्की खायचं आहे सोन्यासारखे अनुभव तुम्हाला उद्या घरी आणि मंदिरात जरी तुम्हाला कापूर आरती करता आली तर कापूर आरती महादेवांना खूप प्रिय आहे आधी गणपती बाप्पांची आरती बोलायची आहे महादेवांची आरती करा देवी आईची आरती करता आली घरात सुद्धा सहकुटुंब सहपरिवार कापूर आरती करा आणि तुम्हाला मंदिरात जरी कापूर आरती करता आली तरी अतिशय उत्तम उद्या कापूर जाळून आरती महादेवांची नक्की करा कापूर आरती सर्व देवी देवतांना प्रसन्न करते आणि घरात तर कापूर आरती जरूर करा कापूर आरती केल्याने महादेवांची कृपा राहते घरात देवी देवता प्रसन्न राहतात तो कापूर जर थोडासा तुम्हाला तुपात भिजवून आरती करता आली तर अतिशय उत्तम व्हिडिओ आवडला असेल लाईक करा शेअर करा